ट्रायल फेरा घेतला होता?
एक आम्ही 15 दिवसाखाली घेतला होता बघा.
बरं.
शेतामध्ये यावर्षी तर सगळं निसर्गाने केळी वगैरे होत्या, पण सगळं गेलं बघा.
हां. बरं.
एक 4-5 हजार केळी होती, सर्व पाण्यावर सगळं गेली. पण आमच्या बैलानं जे सर्व गेलं ते मिळून दिलं.
विदर्भाचं सगळ्यांचं
एक 10 शेतकऱ्याला 15-20 लाख रुपये म्हणजे खूप झाले
म्हणजे अतिवृष्टीमध्ये सगळं गेलं. हे कमवण्यासाठी दादा किती दिवस लागतात?
कमवण्यासाठी खूप, कारण आपल्याला दिसतं ना, जे आपण पेरलं ते वाहून जातं, आपण काही करू शकत नाही, कारण निसर्गापुढे कोणाचं काय. बरोबर पूर्ण झोपले नाही, फटाके वगैरे सगळे चालू होते घरी वाजवून.
हं.
आता गेले पण गावात मिरवणूक केले त्याचं नियोजन.
केले.
नशीब म्हणावं लागेल, एवढं मोठं नाव केलं आज महाराष्ट्रात बैलांनी त्या सर्जानी की 6 महिने पळाला होता तोपर्यंत पिस्टन बरोबर पण एक नंबरमध्येच.
हां.
आणि दादा शेवटपर्यंत म्हणजे फायनल झाल्यानंतर आमच्याबरोबर फोटो काढायला थांबले आणि पूर्ण एवढा वेळ.
काय? हां.
गरीबाच्या घरात आज एक नंबर एवढ्या मोठ्या मैदानात फॉर्च्युनरचा केला. म्हणजे एक देवाला बी एक कुठंतरी काळजी पडली की बाबा ह्या अतिवृष्टीमुळे यांचं एवढं मोठं.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी या ठिकाणी. मित्रांनो, काल कोड्याचा माळ सांगली या ठिकाणी भव्यदिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये फॉर्च्युनर चे मानकरी ठरलेले आहेत. जो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे डबल हिंद केसरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला सर्जा. सर्जाविषयी जाणून घेण्यासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सगळे प्रेक्षक, बैलगाडी मालक इच्छुक होते आणि मित्रांनो, ती मुलाखत तुमच्या मागणीस्तव घेऊन आलो आहे. तर आपण सध्या आहोत आत्ता बापूशेठ आंबेकर यांच्या घरी आहोत, निवासस्थानी, आणि त्यांच्या गोठ्यावरती आहोत. बापू नमस्ते, सगळ्यांना नमस्कार.
नमस्ते ना. नमस्ते.
आता आपल्या समवेत सर्जा बैलाचे मालक आहेत करण पाटील कराळे. भाऊ नमस्ते, काय सांगाल, आपलं गाव कुठलं, जिल्हा कोणता?
नमस्ते. माझं नाव करण यशवंत कराळे, गाव दांडेगाव, जिल्हा हिंगोली जिल्हा.
हां, दांडेगाव. कुठं आले? हिंगोली जिल्हा.
हां,
बरं बरं, इकडे कसं काय कॉन्टॅक्ट तुमचं?
इकडं बापूकडे, कारण बापूच्याच नावावर गाडी वगैरे सगळं बापूच नियोजन सगळं करतात.
बरं, किती दिवसापासून या भागात येत आहे तुम्ही?
आम्ही एक 6 महिने झालं, यापूर्वी पण आलतो, बापूकडेच आलतो आणि आता 3 महिन्यानंतर आलतो.
बरं, सर्जाविषयी काय सांगाल? सर्जा इथून मागं किती वेळा तीन फेऱ्यात या भागात पळाला आहे, पुणे, सातारा, सांगली भागात?
यापूर्वी एक 9 ते 10 मैदान केले आम्ही, त्यामध्ये 3 ते 4 गुलाल आहेत एक नंबरचे, क्वार्टर फायनल.
बरं, कोणाकोणाबरोबर पळाला?
सरासरी आमची गाडी छोटा पिस्टन.
छोटा पिस्टन.
हां
बरं, छोटा पिस्टनबरोबर जास्त वेळा पळाले.
हां, जास्त 3 वेळा एक नंबर केला.
किती वेळा एक नंबर केला?
सर्जाविषयी काय सांगाल? सर्जा कुठला आहे, कुठनं खरेदी केला होता?
सर्जा आम्ही नाशिक भागातून, सागर भाऊ आमचे चांगले मित्र आहेत, घरचे संबंध आहेत, त्यांच्याकडून घेतला होता.
बर बर.
एक 12 महिने झाले घेऊन, 12-13 महिने.
कितीची खरेदी अंदाज काय?
एक 3.5 लाख रुपयाला घेतला होता मी.
बर. आणि तुमच्या कुटुंबामध्ये कशी काय पार्श्वभूमी आहे? सगळे ह्याच नादातले आहेत, शेती करणार आहेत का नोकरी धंद्याला?
नाही, या नादात समजा आता आम्ही आजोबापासून नाद आहे, पण थोडं बंदीमुळं बंद झालं.
हां.
आणि त्यानंतर आमचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय.
बर बर. आजोबांकडे कुठली कुठली बैल होती?
पहिलीच्या काळात खूप होते, कारण आजोबा माझे वडील छोटे असतानाच वारले, तेव्हा का एवढी माहिती नाही मला, पण नाद होता.
बर. पण नाद होता जुना? नाद होता. आवताची बैलच होती का पहिले पळवायची?
हो, अवताची बैल होती, पळवाय शर्यतीचे बैल होते.
बरं बरं. म्हणजे भरपूर जुना नाद दिसतोय. त्यानंतर वडिलांनी नाद केला का?
नाही, वडिलांनी नाद नाही केला. एक 2 वर्ष होते बैल वाटतं, पण नंतर का नाही.
हं, हं.
पण त्यानंतर आता 2 वर्षाखाली आम्ही एक गरुडा नावाचा बैल घेतला होता सर्वात पहिले, तो चांगला पाहिला.
बर
त्यानंतर आम्ही हा नाशिकहून घेतला होता सर्जा.
बर बर. आता काय सांगाल, देशातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानाकडं सबंध देशाचं लक्ष होतं आणि त्या मैदानाची आंतरराष्ट्रीय मीडिया म्हणजे बाहेरच्या देशातील मीडियाने सुद्धा दखल घेतली की महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या कोड्याच्या माळाच्या या ठिकाणी भव्यदिव्य असं मैदान झालं, रेकॉर्ड पब्लिक आलं होतं आणि ह्या मैदानामध्ये तुम्ही एक नंबरचे मानकरी झाला आणि फॉर्च्युनर पटकावली, तर ते आनंद कसा आहे तुम्हाला आजचा?
आनंद तर शब्दात सांगू नाही शकत, कारण आम्ही विचार पण केला नव्हता एक नंबर करेल फॉर्च्युनर आमच्या घरी.
बर बर.
हां, एक उत्साह वेगळाच आहे.
हां. लखनचा आणि सर्जाचा पायरा कशा पद्धतीने करण्यात आला होता?
लखन म्हणजे आमचा बैल सेकंदामध्ये पळतो, शंकरपटामध्ये तिकडं एक नंबरमध्ये बैल पळतो आणि लखन पण एक नंबरमध्येच पळतो आमच्या भागात.
बर. शंकर. बर बर. मग पहिला लखन आणि ही जोडी पळाली होती का दादा?
नाही, पहिले एका वेळेस पळाली नव्हती, पण पहिले आदतचं मैदान हे नव्हतं ना, आदत दुसऱ्याचं ओपनचं मैदान होतं, त्यामुळे आपलं काही यायचं नियोजन नव्हतं.
हां हां हां.
बापूंनी <laughs> बोलवलं होतं पण यायचं नियोजन नव्हतं, त्यामुळे दुसऱ्याचं मैदान पडलं.
हं.
त्यानंतर कैलास भाऊ हिवाळे, लाडक्या बैलाचे मालक आहेत तिकडचे, त्यांनी कॉल केला, दुसऱ्याचं मैदान पडले, आपण लखनबरोबर नियोजन करू.
बर बर बर.
मग त्यांनी आपलं नियोजन लावून दिलं.
फेरा वगैरे काय काढला होता का?
एक फेरा काढला होता आम्ही, फेरा काढून नंतर केलं.
बर. फेरा काढून मग नियोजन केलं. फेरा काढून नियोजन करणं फायदेशीर ठरतंय का?
हा ना, बैलाचं फेरा काढून नियोजन करणं फायदेशीरच पडतं, कारण बैलाचे आपली पावली कळते, स्पीड लागतं आपलं कसा लागतो काय.
बर. किती दिवसापूर्वी ट्रायल फेरा घेतला होता?
एक आम्ही 15 दिवसाखाली घेतला होता बघा.
बर. काय सांगाल ह्या गावाविषयी, काय सांगाल? ह्या गावाला बैलगाडी शर्यतीची परंपरा आहे आणि ह्या गावामध्ये जे जे आलं बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून त्यांचं नावच झाले आणि ह्या गावाचं ते वारसा ते पण व्यक्तिमत्व पुढं चालवतंय आणि तुम्ही ह्या गावातनं आला आणि ह्या गावातनंच पुढं गेला आणि ह्या गावात आल्यानंतर तुम्हाला फॉर्च्युनर लागली, काय सांगाल?
आमच्या भागातून जे जे कोणी येतं फक्त बापूच्या नावावर येतं.
बर.
वडकी पण आहेत, सरपंच इथे आहेत, पण शंकरपटात जास्त करून तर बापूचं नाव आहे बघा, खूप जास्त, 99% बापूचं नाव.
हां हां. आणि बापूंचं नाव लागलं की गावचं नाव पण लागलं जातं वडकी, त्याविषयी काय सांगता?
एक अभिमान असतो ना गावला, गावचा व्यक्ती ना कोणाला पण.
बर. तुमचं वय किती दादा?
माझं वय 22 वय.
22 वय फक्त. बर. तर घरी काय परिस्थिती कशी काय, घरी कोण कोण काय करतं?
घरी परिस्थितीमध्ये शेतीच व्यवसाय सगळं करत, आई वडील पप्पा काका सगळं एकत्रित आमचा परिवार आहे.
बर बर. बरं, आता काय केलं शेतात?
शेतामध्ये यावर्षी तर सगळं निसर्गाने केळी वगैरे होत्या, पण सगळं गेलं बघा.
हां. बर.
एक 4-5 हजार केळी होती, सर्व पाण्यावर सगळं गेली. पण आमच्या बैलानं जे सर्व गेलं ते मिळून दिलं. एक 10 अतिवृष्टी सगळं गेलं, 15-20 लाख रुपये नुकसान होतं.
म्हणजे अतिवृष्टीमध्ये सगळं गेलं? किती किती एकर किती किती एकर केळी होती?
आमची 4 एकर केळी होती,
बरं. आणि किती झाडं टोटल?
4,500.
आणि नुकसान किती झालं?
नुकसान तसं पाहिलं तर 15 लाखाच्या वरच झालं, 15-20 लाख रुपये.
मग आता बैलानं?
आमच्या बैलांना सगळं रिकवर करून दिलं.
बरं. वाटलं होतं का की बाबा असं?
नाही, असं नाही वाटलं आणि विचार पण केला नव्हता असं होईल.
हां. बघा मित्रांनो, अतिवृष्टीनं मारलं पण बैलानं तारलं, हे म्हणणं काय वावगं ठरणार नाही.
तर
कारण की कसं आहे, शेतकरी सध्या मोठ्या आत्ता सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागामध्ये तसेच सगळ्याच महाराष्ट्रामध्ये सर्वदूर अतिवृष्टी झालेली आहे, पूर आलेला आहे. पुरात असंख्य शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. ह्या खेळानं कुठेतरी तुम्हाला पुन्हा एकदा उभारी आणून दिली का
हो, म्हणता येईल, कारण सर्व हे झालं.
म्हणता येईल?
शेतकऱ्याला 15-20 लाख रुपये म्हणजे खूप झाले.
हे कमवण्यासाठी दादा किती दिवस लागतात?
कमवण्यासाठी खूप दिवस लागतो. शेतकऱ्यालाच माहीत असतं किती कष्ट करावं लागतं काय नाही.
आता जे केळीचं नुकसान झालं ते म्हणजे ते पीक येण्यासाठी किती कालावधी लागला तुम्हाला तयारी?
केळीचं पीक येण्यासाठी एक वर्ष लागतो बा पूर्ण, पण त्यामागे मेहनत खूप असते.
प्रॉपर एक वर्ष. मेहनत खूप असते.
मेहनत
किती लोक साधारणतः काम करतात वर्षभर?
वर्षभर तसं सांगता येत नाही, पण एक अंदाजे त्याला 3-4 लाख रुपये पूर्ण खर्च येतो.
हां, पूर्ण.
हां, मेहनत खूप रोज त्याला शेतामध्ये.
आणि उभं पीक आपलं भविष्य हे सगळं पाण्यात वाहून जाताना किंवा उभ्या पडत्या पावसामध्ये खाली जमिनी माती मोल होताना बघितल्यानंतर कुठेतरी काळजामध्ये कुठेतरी किरळ होत होतं का?
हो ना, कारण आपल्याला दिसतं ना, जे आपण पेरलं ते वाहून जातं. आपण काही करू शकत नाही, कारण निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही.
पण कुठेतरी काहीतरी मागे गेलेले चांगल्या कर्माचं फळ आज भेटले.
हो ना, हो ना, काहीतरी असतं.
कालचा आनंद कसा होता ज्यावेळेस बैल फायनलला पात्र झाला आणि फायनलला पात्र झाल्यानंतर फायनल पळाला आणि ज्यावेळेस तुम्ही त्याला निकाल रेषेपाशी आलेलं पाहिलं त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय वाटलं की बाबा आता काय?
नाही, अक्षरशः तर काही बोलू शकत नाही, रडूच येत होतं आणि डोळ्यातून अश्रू येत होते, कारण एवढं होईल असं आमची पण विचार केला नव्हता.
होय, एवढा विचार केला नव्हता.
बैलांना आम्हाला खूप काही दाखवलं.
म्हणजे जे करायचं ते साध्य झालं.
हो.
भावनिक झालाय तुम्ही. कारण मित्रांनो, हा शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यामुळे असंख्य शेतकरी अडचणीत आलेले आहेत. त्यातलेच एक हे शेतकरी आहेत आणि एक चंद्रहार दादांच्या माध्यमातून तुम्हाला एक देवदूतच भेटला का?
हो ना, देवदूत भेटला. कारण सध्याच्या काळात एवढं मोठं मैदान घेणं आणि एक 40 आदत दुसऱ्याचं ओपनच्या असलं की एक 2-4 गाड्या समजा असं नाव ठराविक होतं की गाड्या राहतील बा.
हं. हं, हं. बरं.
आदत दुसऱ्याचं मैदान केल्यामुळं एक गरिबाच्या बैलाला संधी मिळाली फायनलला. हां, पुन्हा गटाला टू व्हीलर येते.
गट पास केला आणि टू व्हीलर मिळाला त्यावेळेस कसा अनुभव होता?
हो ना, एक आमच्या भागात बघा आता एक नंबर जरी केला तर आमच्या भागात काय असतो, जास्तीत जास्त 21,000 31,000 असतो.
हां. बरं.
इथं गटपास जरी केला तरी टू व्हीलरचा मान होता, एक वेगळाच आनंद होता.
म्हणजे तुमच्याकडे मैदान असतं पहिले एक नंबरचं टू व्हीलरचं आणि इथं तुम्ही गट पास केला तरी तो फायनल मारल्यागत अनुभव होता.
हां, टू व्हीलरचं पण नसतं, एक 21,000 31,000 एवढंच असतं बघा.
एवढंच असते. गावात कसा काय जल्लोष केला मग?
गावात जल्लोष बघा, रात्रीपासून रात्रभर पूर्ण झोपले नाही, फटाके वगैरे सगळे चालू होते घरी वाजवून.
हं.
आता गेले पण गावात मिरवणूक केले त्याचं नियोजन.
केलंय ते नियोजन. मग फॉर्च्युनर घेऊन जायचंय का अगोदर जाऊन यायचं गावाकडं?
फॉर्च्युनरचा तर काही विषय नाही सध्या, गावाकडं नाही, इथंच बापूच्या इथंच राहायचं सध्या, 8-10 दिवस आहे इथंच.
हां. बरं, अर्धा अर्धा दिवस आहे अजून. बरं. बघा मित्रांनो, म्हणजे एक सर्वसामान्य साधी भोळी माणसं आहेत ही सगळी. आणि बापूंविषयी काय सांगशील, सरपंचांविषयी काय सांगशील?
बापूविषयी सांगता म्हणत एक मोठा आधार आहे मला.
हं.
शंकर आणि पुन्हा सरपंच पण आहेत, त्यांचं नाव आमच्या आता समजा शंकरपटामधून जेवढे पण बैल आहेत सरासरी 99% तर बापूकडेच बैल आहेत जे पण आहेत.
हं. हं, हं. एक तुम्हाला हक्काचं हे झालंय का ठिकाण
आणि एक घरच समजा स्वतःच.
स्वतःचं? पुण्यामध्ये इथं घर आहे हक्काचा.
हां, कधी पण येऊ शकतो बापूला, समजा न म्हणता जरी आलो तरी मी इथं येऊ शकतो.
कधी?
यावेळेस पण येताना पण बापूला कॉल केला नाही, बापू येतो मी, फक्त सांगितलं होतं बापू येणार आहे मी, पण कधी येणार आहे काय नाही, कॉल पण केला नव्हता.
हां.
इथं आले
ह्या वडकी गावाचं, ह्या गोठ्याचं आणि बापूंचा लक लागला का तुम्हाला?
हो ना, हो, बापूचं नाव आज यश
यश आहे, नशीब आहे.
नशीब आहे.
त्याचबरोबर जगदीश बापूंच्या विषयी काय सांगाल, पिस्टन बैलाचे मालक?
त्यांचं पण एक चांगला मोठा वाटा आहे, कारण बापूच्या नावावर त्याची गाडी पळती दोघांची पण, त्या सरपंच पण आहेत, यांच्या तिघाच्या नाव गाडी पळती.
हं.
त्यांच्या पिस्टनबरोबर पण आपली गाडी पळते चांगली, एक 3-4 नंबर केले आहेत आम्ही तिघाचा पण.
हां. बरं. सरपंचांविषयी काय सांगाल?
सरपंचाविषयी सांगायचं गेलं तर एक चांगले व्यक्तिमत्व आहे बघा, एक मोठे.
हे तर ह्या भागात आल्यानंतर हक्काची माणसं किंवा एक कुठेतरी तुम्हाला खंबीर पाठीराखे ही सगळी मिळतात का? म्हणजे एकदम खंबीर पाठ
हो ना, हो ना, इथं आलं की आम्हाला काहीच एक रुपयाचे बघा त्रास नाही, एक रुपया पण खर्च करायची गरज नाही, असा विषय एक खूप मोठा आधार आहे मला.
त्रास नाही. बरं.
त्यातच कुठेतरी फळ बापूंना असेल, सरपंचांना असेल किंवा जगदीश बापूंना भेटतंय का?
हो, आपले बैल सर्व त्यांच्याच नावावर. आपण नियोजन पण आपण विचार बोलत पण नाही.
हां,
सगळं जे काय ते बैल समजा त्यांच्याच मालकीचा असल्यासारखं.
त्यांच्याच मालकीचं असले का ते. बघा मित्रांनो, हे एवढं मोठं म्हणजे ही आहे सर्वसामान्य शेतकरी. मला वाटतंय दादा ही पहिलीच बाईट का?
हो, पहिलीच बैल.
पहिलीच बाईट. पण घाबरला नाही तुम्ही बोलायला अजिबात? हा,
नाही, तसं काही विषय नाही. आता शिक्षण झालेलं आहे त्यामुळं ते.
किती शिक्षण झालं?
माझं BSc झालं आहे.
BS. आता आपण अजून काय सांगाल, घरच्यांचा कसा आनंद आहे, घरचे काय म्हणाले?
घरच्यांचा आनंद <laughs> नाही झाला कसं व्यक्तच एक त्यांनी पण विचार केला नव्हता ना, एक फॉर्च्युनर गाडीचा मान पटकोल गुलाल राहायची इच्छा होती त्यांची पण, फक्त गुलाल पण एक नंबर होईल असं त्यांना पण वाटलं.
बरं बरं. हां, वाटत वेगळाच आनंद आहे.
एक वेगळाच आनंद आहे.
मित्रांनो, आता आपण वळूयात प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू शेठ आंबेकर यांच्याकडे. बापू, काय सांगाल, आज तुमच्या दावणीला हिंगोली जिल्ह्यातनं हा नंदी आला आणि तो फॉर्च्युनर चा मानकरी ठरला आहे. तुमच्यावरती प्रेम असणारा सबंध मराठवाडा तुमच्यावरती प्रेम करतो. तिकडचे बरेचसे बैलगाडी मालक, शंकरपट असेल, अन्य तिकडच्या खेळातले इथं येतात. हक्काचा माणूस म्हणून तुम्हाला ओळखलं जातं पुणे जिल्ह्यातलं. तर काय सांगाल, हा आनंद कसा आहे आणि विशेष म्हणजे ही गाडी तुमच्या नावावरती पळाली?
हा, नावावरती पळाली यशच्या.
हां
2-3 पावत्या टाकल्या होत्या सरपंच. आम्ही एकत्रच खेळ खेळतो आत्ता, सरपंच जगदीश बापू शिंदे, मी.
हां हां
तर तिकडूनची बैल कुठली जरी आली, कुठला बैल खरेदी करायचा म्हणलं तर मोठा आधार आम्हाला आहे सरपंच आणि जगदीश बापूचा.
बर.
आणि सगळी पोरं, सुजित झालं, तुषार साबळे, सगळ्या पोरांना यांचा दोघांचा चांगला सपोर्ट असतोय मागून.
हां हं, हं,
जरी मैदानावर येत नसली तरी त्यांचं नाव असतंय. आणि तिकडून ही विदर्भातून जरी बैल आली तरी सगळीजण पोरांना नाही का कुणाला काही कमी पडून देत नाहीत, काय नाही.
हां. बापू, तुमच्या दावणीला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दावणीचा नंदी आला. सर्वसामान्य शेतकरी जो अतिवृष्टीने ग्रासलेला होता, म्हणजे त्यात सगळंच सर्वस्वच त्यांचं गेलं होतं आणि इथं आल्यानंतर कुठेतरी त्यांचं नशीबच पालटलं का? काय सांगाल त्याच्याविषयी?
तसं नाही, माझं पण त्यात नशीब म्हणावं लागेल. एवढं मोठं नाव केलं आज महाराष्ट्रात बैलांनी ते सर्जनी की बस 6 महिने पळाला होता तोपर्यंत पिस्टन बरोबर पण एक नंबरमध्येच पळाला.
हां हां.
पण एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर केला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती.
त्यांचं अतिवृष्टीमध्ये झालेलं शेतीचं नुकसान ते कुठेतरी नंदीने भरून काढलं का?
100%.
100%. बरं. अजून काय सांगाल लखन आणि सर्जाच्या विषयी, कशी पळायला जोडी ते?
तसं वाटलं नव्हतं मला एक नंबर करीन.
हां
आमच्या उर्मिलाताई बहीणच भाऊ मानतात मला, मी त्यांना सख्या बहिणीसारखं मानतो.
हां हां हां.
त्या गाडीचा एक नंबर होईल अशी पूर्ण महाराष्ट्रात चर्चा होती, कारण ते नियोजन पण खूप चांगलं होतं. गोटचा सर्जा खूप पळतो चांगला.
छान.
आता त्या बैलाला तोड नाही शक्यतो.
आणि ती गाडी गटाला सेमीला खूप अंतराने पळाली होती. वाटलं नव्हतं, पण ते बॅड लक ताईचं आमचं की लॉबी झाली गाडी. नाहीतर त्या गाडीचा 2 नंबर, ह्या गाडीचा 1 नंबर झाला होता. 1-2 नंबर आमच्या घरातच झाला होता. पण थोडंसं बॅड लक झालं, लॉबी झाली ती गाडी. आणि बाकीच्या पण आमच्या गाड्या चांगल्या पळायला, गटपास झाल्यात.
किती टू व्हीलर आणल्या तुम्ही?
4 का 5 हो सरपंच? 4-5 आले आमच्या ग्रुपमध्ये.
5 आल्या का? बघा, एकमेकाला विचारावं लागतं नक्की किती आल्यात. एवढं टाईट नियोजन असते बघा मित्रांनो. टू व्हीलर म्हणजे पहिलं शर्यत सुरू झाली त्यावेळेस टू व्हीलर पहिले एक नंबरचं बक्षीस असायचं, आता गटाला मिळते आहे का नाही बापू?
हो.
शर्यत बरीचशी बदलत चालली का बापू?
खूप बदलत चालली. फक्त चंद्रहारदादांचं मानीन तेवढा आभार कमी आहेत. त्या माणसासारखं कोणच शेतकऱ्यांच्यासाठी नाही करू शकत. किती मोठी माणसं आहेत पण त्यांच्या एवढं नाही करू शकत कोण. काल तिथं बघितलं, कोणाचे फोन लागत नव्हते, काय नव्हते, पब्लिक तर काय सांगायलाच नको.
बापू, तुम्ही जुने जाणते बैलगाडी मालक आहे शर्यत क्षेत्रातले, न भूतो न भविष्यती असं मैदान झालं का?
हो, 100%. आणि दादा शेवटपर्यंत म्हणजे फायनल झाल्यानंतर आमच्याबरोबर फोटो काढायला थांबले आणि पूर्ण एवढा वेळ दिला त्यांनी.
काय हां. त्यानंतर त्यांनी मीडियाला सुद्धा बाईट दिली की पुढच्या वर्षी BMW, काय वाटते
हो. नाही, ते BM काय पण करते, ते माणूसच भारी आहे.
आहे ना?
शपथ.
एवढी
एवढ्या 2-3 शर्यतीचं आयोजन करायचं, नुसतं आपल्या 3 फेऱ्याचं नियोजन करायचं म्हणलं तर संध्याकाळी लोकांना नको नको होते. त्यांनी ते आरत परतचं केवढं मोठं नियोजन होतं. खूप म्हणजे खूप त्यांचं नावाला म्हणजे खूप नाव मोठं झालं त्यांचं.
नाव मोठं झालं, बरोबर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते.
हो.
अनेक राजकीय नेते, विद्यमान मंत्रिमंडळातील मंत्री महोदय पण होते, आजी माजी खासदार पण होते. सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही नाही, विषयच नाही. ते त्यांचं कौतुक करण्यासारखेच माणूस आहे ते चंद्रादादा.
ज्यावेळेस फायनलचा निकाल पुकारला जात होता, तुमचं नाव पुकारलं गेलं, तुमच्या नावाबरोबर गावचं नाव पुकारलं गेलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, छाती भरून आली त्यावेळेस, असं नाही का, खूप भारी वाटलं.
खूप भारी वाटलं. हे करणच्या विषयी काय सांगाल?
करण माझ्या मुलासारखाच आहे, काय नाही विषय. तो गेल्या वर्षी आमचं ही ओळख झाली होती साहेबराव पाटील हिवऱ्याचे, त्यांनी नियोजन केलं होतं इकडे यायचं, त्यांच्यामुळं करण आला होता इकडं. आणि स्वभाव एका मेरीचा आवडला म्हणून ती माझं नाव काढतात, बाकी काही नाही विषय.
बघा मित्रांनो, म्हणजे एवढं नुसतं ओळखीवरती आणि तोंड ओळखीवरती आणि स्वभाव स्वभाव सगळ्यात महत्त्वाचा असतो ह्या शर्यत क्षेत्रामध्ये. आता आपण वळूयात प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच संतोष शेठ मोडके. दादा नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
आता मी प्रश्न विचारणं तुम्हाला योग्य नाही, तुमचं वक्तृत्व खूप छान आहे पुणे जिल्ह्यामध्ये, तर तुम्हीच व्यक्त व्हा.
आता प्रथमतः ह्यो करण, आता ह्यो करण गेले वर्षभर आपल्या इकडं पळतोय, आपल्या पिस्टन बरं त्याचे एक 4-5 नंबर एक नंबरचे झाले. आणि त्याच्या बैलाने किंवा आमच्याच मानतो आम्ही, ह्या बैलाने एक नंबर केल्यावर काय अभिमान वाटला. म्हणून मी सकाळ सकाळ, मी काय मैदानाला काल नव्हतो, मग आज सकाळ सकाळ म्हणलं चला करणची बैलांची आणि आमच्या बाप्पा आंबेकरची, आम्ही जरी पाठीमागं असलो तरी मास्टर माइंड सगळं बाप्पा आंबेकर, त्यांच्यामुळं आम्हाला लई काय पैरे वगैरे करायला लागत नाही आणि काय नाही. आणि आज जे मैदानात एक नंबर केला, म्हणजे आज तुम्हाला सांगू का, आपण नाही का म्हणतो चिखलातून असं कमलाचं फुल उमलावू, तसं ह्या गरिबाच्या घरात आज एक नंबर एवढ्या मोठ्या मैदानात फॉर्च्युनरचा केला. म्हणजे एक देवाला बी एक कुठंतरी काळजी पडली की बाबा ह्या अतिवृष्टीमुळे यांचं एवढं मोठं नुकसान केलं आणि ते कुठंतरी आपण भरून काढावं. म्हणजे देव प्रत्येक ठिकाणी आहे असं मी समजतो. त्याच्यातून माझा दुसरा मुद्दा असा राहील की सगळ्या महाराष्ट्रातल्या बैलगाडी शर्यती शौकीनांना किंवा आपल्या बैलगाडी सगळ्या एक चालकांना किंवा बैलगाडी सगळ्या प्रेमींना की ह्याचा आदर्श घ्या. आज ह्याचं वय 22 आहे, ह्या 22 वर्षात संयम आणि शांततेने किती नाद खेळतोय. आपल्या इकडं कसं होतं, आता मी काय काय बाईट भरपूर पाहितल्या, सुट्टी नाही, हे नाही, ते नाही, हा आठ पायाचा माळा आहे, हिथं अहंकार टिकत नाही, हिथं संयमाने खेळा. हा नाद आपला हौसाचा आहे, तुम्ही हा नाद जुगारा टाईपमध्ये खेळू नका. तर माझं एकच की करणनी ज्या पद्धतीने, करण शांत पद्धतीने ह्याच्या कुठंतरी आपल्या इकडल्या लोकांनी हे घेतलं पाहिजे की बाबा हा नाद आपला एक शेतकऱ्याचा नाद आहे, ह्या शेतकऱ्याच्या नादाला आपण त्याच पद्धतीने खेळावं की त्याला एक व्यसन म्हणून बघू नका आणि ह्या बैलगाडा शर्यतीला वेगळं वळण लावू नका. त्याच्यामुळं ह्या करणचं एक अभिनंदन मग करतो. बाप्पूरावचं, बाप्पू आंबेकर म्हणजे बाप्पू आंबेकरच्या दावणीला जी यश आहे, अर्जुन येताना सुद्धा बाप्पू आंबेकरच्या चिता आला, ह्यो बैल आला, त्यांच्याकडून बरीचशी बैलं घडली, बरीचशी मोठी, आणि तो एक मोकळ्या मनाचा माणूस, काही नाही, त्यांचा कुठला स्वार्थ नसतो, काय नसतो. बाबा ज्याला इथं समजा पुण्यात यायचे त्यांना माझ्यासमोर असे कित्येक फोन येतात, बाप्पा आम्ही बैल घेऊन येऊ का? हा बापूचं म्हणणं काय असतं, या बाबा इथं काय तुम्हाला मदत लागेल ते मी करतो, तुमचा तुम्ही पळवा, कुणाचा बैल विकायचा आहे त्यांनी त्यांच्या पद्धतीने डायरेक्ट विकून, त्या माणसाचा कुठला स्वार्थ नाही किंवा कुठला तो मन दाखवित नाही.
ह्या गावाला बैलगाडी शर्यतीची खूप खूप जुनी परंपरा आहे. हिंद केसरीचा मान आहे या गावच्या मैदानाला आणि या गावातल्या मातीच्या कणाकणामध्ये बैलगाडी शर्यतीचा गंध आहे. काय सांगाल त्याच्याविषयी?
आता तसं जर वडकी गाव म्हणलं तर हे मर्दानी खेळाचं गाव, म्हणजे त्या गावात पैलवान आणि बैलगाडा शर्यत हे दोन खेळ आमचे लय एकदम म्हणजे ह्याच्यातले आहेत. महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड ह्या मातीत घडले, त्याच्यानंतर हिंद केसरी चंद्रकांत मोडकाचा बिरजा घडला, त्यानंतर जी बैलं सगळी हिंद केसरी झाली बरीचशी, त्यामुळं ह्या आमच्या मातीतला गंध आहे बैलगाडा शर्यत खानदानी.
लखनविषयी काय सांगाल, कशा पद्धतीने गाडी पळाली?
आता काल मी लाईव्ह पाहत असताना लखनची सर्जाची जी गाडी पळत होती, गाडी अजिबात हलत डुलत नव्हती. त्यामुळं गाडीला जो गॅस लागत होता, एक सारखी गाडी स्पीडमध्ये कडे यायची. गाडी ज्या वेळेस मी घरी बसून गाडीचा गट पाहितला त्यावेळेस बाकी मनात एक बाळगलं होतं ही गाडी आज काहीतरी करणार,
करणार आणि त्या पद्धतीने त्यांनी करून दाखवलं.
त्या गाडीने करून दाखवलं.
अजून काय सांगाल सगळ्या तुमच्या टीमच्या विषयी? तुमच्या कोणते कोणते नंदी धावले आणि किती टू व्हीलर जिंकले?
आता एक पिस्टन पळाला, त्याच्यानंतर कैलासराव एक पळाला, त्यानंतर आमचा एक बंटीवारे त्यांचा एक आहे, आमच्या अमोल मामाचा एक अमोल गायकवाड, अशी एक 5-6 टू व्हीलर आमच्या इकडं आल्या आणि आम्ही त्याच्यात आनंद बाळगतो. सर्जानी एक नंबर केला, 5-6 गाड्या गटाला एक 5-6 टू व्हीलर आल्या, ह्याच्यात आम्ही एक फार सगळे आनंदी आहे. आमचा ग्रुप सगळा आहे ना, म्हणजे आज एक समाधान वाटलं की आज एवढ्या मोठ्या मैदानात वडकीचं नाव जसं दत्ता गायकवाडने महाराष्ट्रात नाव केलं तसं ह्या सर्जानी अख्ख्या मी तर म्हणतो 14-15 देशात नाव केलं.
बरोबर. आणि कालचं प्रेक्षक पण होतं, ऑनलाईनलाही खूप प्रेक्षक होतं, प्रत्येक चॅनलवर जवळपास 50,000च्या प्लसच सगळीकडे बघत होते, लाईव्ह.
बघत होते. बरोबर.
न्यूज चॅनल असतील किंवा सॅटेलाईट चॅनल असतील बाकीचे, आणि बाकीचे यूट्यूब चॅनल असतील बातमी करणारे किंवा पॉडकास्टवाले, सगळीकडे थेट लाईव्ह प्रक्षेपण चालू होतं. म्हणजे काल रेकॉर्ड मोडणारं लाईव्ह प्रक्षेपण होतं.
दादांनी जे काल मैदान घेतलं ना की रेकॉर्ड ब्रेकच मैदान घेतलं. म्हणजे आता समजा हे मैदान भविष्यात त्यांनीच घेतलं तर त्यांचा रेकॉर्ड मोडेल मला असं वाटतंय. नाहीतर बरेचसे मैदान मी पाहतो, पण मोठं मैदान केलं आणि चांगलं काम करणाऱ्याचं कौतुकही झालंच पाहिजे. त्यांनी छान मैदान केलं.
चालतंय, धन्यवाद सरपंच.
धन्यवाद.
आता आपण जाता आता बापूंकडे वळूयात. बापू, काय सांगाल हे सगळं, म्हणजे कालचं मैदान पाहिलं, सर्जानं फॉर्च्युनर जिंकलेली, काय सांगाल त्याविषयी आता जाता आता नवीन येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय संदेश?
जाता जाता बैलगाडी क्षेत्रात नवीन मुलांना एक संदेश द्यायचा होता मला की बैलगाडी क्षेत्रात येताना थोडा मोठ्या बैलगाडी मालकांचा कोणाचा अनुभव घ्या. जसं आम्ही पण घेतलेत अनुभव आमच्या गावातल्या मोठ्या माणसांचे, आणि त्यातून काय नेमकं साध्य होतं आहे ते पण बघा आणि स्वतःच्या पायावर आधी उभं राहा, शिक्षणाकडे बघा.
चालतंय, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.